वटपौर्णिमेसाठी नवीन मराठी उखाणे. एक. वटपौर्णिमेला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. टिंबटिंबरावांचे नाव घेते, त्यांना मिळू दे शंभर वर्षाचं आयुष्य. दोन. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. टिंबटिंबरावांचे नाव घेते, पाटील घराची सून. तीन. आयुष्यात सुख-दुःख दोन्ही असावेत. टिंबटिंबरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. चार. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. टिंबटिंबरावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर आशीर्वादाचे हात. पाच. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. टिंबटिंबरावांसाठी प्रार्थना करते, त्यांचे आयुष्य खूप वाढे. सहा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली इच्छा. टिंबटिंबरावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सात. आज वटपौर्णिमेचा सण म्हणून मी नेसली सुंदर साडी. टिंबटिंबरावांचे नाव घेते, मला आवडली पेरूची वाडी. आठ. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. टिंबटिंबरावांचे नाव घेते, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. नऊ. सावित्रीने केली सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड. टिंबटिंबरावांची होती मला कॉलेजपासून आवड. दहा. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश. टिंबटिंबरावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. अकरा. हृदयाचा ठोका शरीराचा झोका, आज वटपौर्णिमा आहे म्हणून टिंबटिंबरावांचे नाव घेण्याचा भेटला मोका. बारा. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्षे जपले. टिंबटिंबरावांचे नाव घेते, सुखी राहू द्या जन्मोजन्मी असेच आमचे नाते. तेरा. हवी अंधारातल्या राती चंद्रकिरणांची साथ. टिंबटिंबरावांची हवी मला सात जन्मांची साथ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.